लाचखोरांवरच्या कारवाईमध्ये नाशिक परिक्षेत्र हे अव्वल ठरलेलं आहे. नाशिकच्या पाठोपाठ पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोघांचा समावेश होतो आहे. तर 2023 मध्ये नाशिकमध्ये या लाचखोरीचे 163 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि 63 गुन्ह्यांमध्ये 235 लाचखोरांना अटक करण्यात आलेली आहे. महसूल विभागामध्ये सर्वाधिक लाचखोरी बघायला मिळालेली होती. महसूल विभागामध्ये सर्वाधिक 35 जणांना आतापर्यंत अटक झालेली आहे. तर पोलीस विभागामध्ये 30 जण हे एसीबीच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची बातमी, नाशिक परिक्षेत्र हे अव्वल ठरलेलं आहे. त्यामुळे तितकंच चिंता वाढवणारी अशी सुद्धा ही बातमी आहे, कारण लाचखोरीचं हे वाढतं प्रमाण बघताय ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यासोबतच नाशिकच्या नंतर पुणे असेल आणि नंतर संभाजीनगर या दोघांचा समावेश होतो आहे. तर महसूल विभाग यामध्ये अव्वल ठरलेला आहे आणि सर्वाधिक 35 जणांना आतापर्यंत अटक झालेली आहे. आणि या सगळ्या विषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्या सोबत आहेत. किरण, खरं तर लाचखोरीचं हे वाढलेलं प्रमाण अत्यंत चिंताजनक असं म्हणायला हवं. नाशिक जिल्हा यामध्ये सगळ्यात पुढे दिसतोय.
खरं यामिनी, आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये यामध्ये अनेक अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकलेले आहे आणि प्रामुख्यानं महसूल खातं यामध्ये सर्वात आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्यांच्यावर सर्वाधिक कारवाई करण्यात आलेल्या आहे आणि यामध्ये जवळपास 235 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच 163 गुन्हे हे नाशिकमध्ये दाखल होतात, म्हणजे ही मोठी आकडेवारी आहे. आणि या खालोखाल जर बघितलं तर महसूल खात्याच्या नंतर पोलीस खात्याचा नंबर लागतो, ज्यामध्ये पोलीस खात्यातील अनेक अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी लाचखोरी घेतल्याचं या आकडेवारीमध्ये समोर येतं आहे. त्यामुळे चिंताजनक ही सगळी आकडेवारी आहे आणि या आकडेवारीचं प्रमाण बघता हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. एसीबीच्या कारवाया देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. त्यामुळे एकूणच राज्यातील एसीबीचे जे पथकं आहे त्या पथकांमध्ये नाशिकच्या पथकाची सर्वाधिक मोठी कामगिरी मानली जाते. मात्र दुसऱ्या बाजूला लाचखोरीच्या प्रमाणामध्ये नाशिक अव्वल असल्याचं यामध्ये दिसून येतंय आणि ही बाब चिंताजनक आहे.
बरं, अगदी धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.